जव्हारमध्ये पाच वर्षीय चिमुकलीवरती लैंगिक अत्याचाराची घटना समोर आली आहे बदलापुराची घटना ताजी असताना जव्हार तालुक्यातील ओझर गावातील एका गरीब आदिवासी कुटुंबातील पाच वर्षीय चिमुकलीवरती लैंगिक अत्याचाराची धक्कादायक घटना घडली आहे सदर घटनेबद्दल जव्हार पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून या व्यक्तीला अटक करण्यात आली आहे घडलेली घटना अतिशय निंदनीय असून याबाबत जव्हार तालुक्यातील सर्व आदिवासी समाज संघटनेकडून आदिवासी क्रांती चौकामध्ये जाहीर निश्चित करण्यात आलेला आहे हिंदू असतील सगळ्यांनी हा निषेध करणं क्रमप्राप्त आहे आपल्याही उद्या आहेत आणि हा उद्या आपल्या मुलींवर अत्याचार होऊ नये यासाठी हा आपल्याला जाहीर निषेध करण्यासाठी आपण इथे जमलेला आहोत

पूर्ण त्यांची हिस्ट्री घेतली गेली पाहिजे जे परप्रांतीय मजूर येतात ते कुठून येतात त्यांचा क्रिमिनल रेकॉर्ड काय हा आपण सर्व बघितला पाहिजे आणि एफ आय आर मी पण बघितला त्याच्यामध्ये अॅट्रॉसिटीचा उल्लेख नाहीये आताच अशोक चौधरीने सांगितलं त्याच्यावर अॅट्रॉसिटी झाली पाहिजे याची पण आपल्याला मागणी करायची का त्या नराधमार ज्यांनी लैंगिक अत्याचार केले त्याच्यावर अॅट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल झाला पाहिजे या ठिकाणी या घटनेचा निषेध करत आहेत आम्हाला शासनाकडून विनंती आहे की आमच्या महिला भगिनीनी मगाशी जे सांगितलं की आम्हाला लाडकी बहिणा बहीण योजनेची जे मान निधी देत आहे तो निधी न देता आमची सुरक्षा होणं खूप गरजेचे आहे आणि या सुरक्षेसाठी हा पैसा लावावा शासनाने असं त्यांचं महिलांचं मत आहे तरी मी माझ्या सर्व सन्माननीय पत्रकार बंधूंना विनंती करतो की या जमेचा निषेध करत असताना आमचा आवाज शासनापर्यंत पोहोचावा हीच आमची इच्छा आहे आणि इतक्या दरात आम्हाला मासेची शिक्षा लवकरात लवकर दिली पाहिजे हीच आमच्या समाजाच्या ता वतीने युवाच्या माध्यमातून मी आम्हाला विनंती करेल लवकरपर्यंत काल रात्री आमच्या जवार तालुक्यातील अतिदुर्गम अशा ओझर ग्रामपंचायती हद्दीत एका चार वर्षीय बालिकेवर ज्या पद्धतीचा अत्याचार करण्याचा प्रयत्न तिथे काम करणाऱ्या बी एस एन एल टॉवरच्या कर्मचाऱ्यांनी केला त्याचा निषेध करण्यासाठी व आरोपीला कठोरात कठोर शासन होण्यासाठी सर्व पक्षीय सर्व धर्मीय सर्व जातीपातीचे जवारकर मंडळी इथे उपस्थित झालेले आहेत मी एका मुलीचा पालक आहे आणि पालक म्हणून जेव्हा मी ह्या सगळ्या घटनांकडे गेल्या पंधरा दिवसातल्या बघतो आहे तर एक पालक म्हणून भीती वाटायला लागले का समाजात ही जी वाढती विकृती आहे ह्या विकृतीचा कसा अंत करायचा आणि ह्याला अंत करण्यासाठी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातले नागरिक आहोत मला असं वाटतं का इतर कुठले कायदे कानून बाजूला ठेवून देहदंडाची शिक्षा अशा लोकांना दिल्याशिवाय या गोष्टीला आळा बसणार नाही आणि मग ह्याच्यातनंच समाजात भूणहत्येसारख्या प्रकाराचा जो एक प्रकारचं वाढतं त्याच्या कारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहे असं मला वाटायला लागलं आणि ह्या विकृतीकडे जाणारा समाजाला रोखायचं काम हे शासनाचं जसं आहे तसं नागरिकांचं पण आहे आज मला अभिमान वाटतो जवारच्या आमच्या युवा आदिवासी संघर्ष समितीचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा का ह्या घटनेचं त्यांनी योग्य ते आंदोलन करून आणि त्या घटनेच्या बाबतीत रात्रीपासून त्याचा मागोवा करून त्यांनी या बालिकेला न्याय देण्यासाठी प्रयत्न केला असा सजग नागरिक आणि सर्व संघटना यांनी अशा प्रकारची भूमिका घेतली तर मला वाटतं कट आरोपींवर ह्या सगळ्या गोष्टीचा निर्बंध लागतील ला। आणि त्यांना ह्याची दहशत बसेल आणि ह्याशी दहशत बसण्यासाठीचं काम या मंडळींनी केलं म्हणून मला त्यांचा जास्ती अभिमान आहे आणि येणाऱ्या काळात शासनाने याच्या बाबतीत अतिदक्ष राहून सर्व प्रकारची कारवाई कठोरात का, कठोर कारवाई करावी अशीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याची विनंती आहे